महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ही बातमी सातवा वेतन आयोगातील कर्मचाऱ्यांसाठी अधिक खास ठरणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत काही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक निर्णय घेण्यात आला आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. या शासन निर्णयानुसार खुल्लर समितीच्या शिफारशीनुसार सातवा वेतन आयोगांतर्गत येणाऱ्या विविध पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. खरं तर सध्याचा सातवा वेतन आयोग दोन हजार सोळामध्ये लागू करण्यात आला. सातवा वेतन आयोग लागू झाला, मात्र काही पदांवर कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी तफावत पाहायला मिळाली. यामुळे ही तफावत दूर व्हावी अशी मागणी सातत्याने उपस्थित केली जात होती. दरम्यान याच मागणीच्या पार्श्वभूमीवर आता सरकारकडून या संदर्भात निर्णय घेण्यात आला आहे. काय आहे निर्णय? सातवा वेतन आयोगातील विविध पदावरील असणारे तफावत दूर करण्यासाठी वेतन त्रुटी निवारण समिती स्थापन करण्यात आली होती. दरम्यान याच वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसने सादर केलेल्या अहवालातील शिफारशी शासनाने मान्य केल्या आहेत. त्यानुसार आता राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून याबाबतचा जी आरसुद्धा निर्गमित करण्यात आला आहे. या सदरील जी आरनुसार जोडपत्र एकमध्ये नमूद पदांना दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून काल्पनिकरित्या सुधारित वेतन मंजूर करण्यात आले आहेत. मात्र याचा प्रत्यक्ष आर्थिक लाभ एक जून दोन हजार पंचवीसपासून देण्यात येणार असेही या जी आरमध्ये स्पष्ट करणार करण्यात आले आहे. म्हणजे एक जूनच्या आधीच्या कालावधीसाठी कोणतीही थकबाकी अनुज्ञेय राहणार नाही, असं सुद्धा यावरून स्पष्ट झाले आहे. पेन्शनधारकांना सुद्धा मिळणार लाभ. या निर्णयाचा विद्यमान कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना लाभ मिळणार आहे. शासन निर्णयानुसार जानेवारी दोन हजार सोळा ते एकतीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीत सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना काल्पनिक वेतन निश्चित करून सुधारित निवृत्तीवेतन मंजूर करण्यात येणार आहे आणि या संबंधित कर्मचाऱ्यांना देखील सुधारित निवृत्तीवेतनाचा लाभ हा एक जून दोन हजार पंचवीसपासून दिला जाईल, असे जी आरमधून स्पष्ट करण्यात आले आहे. या निर्णयाचे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांकडून स्वागत करण्यात आले आहे. मात्र कर्मचाऱ्यांकडून याची थकबाकीसुद्धा मिळायला हवी होती, अशी मागणी उपस्थित केली जात आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच नवनवीन बातमींच्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.